नमो बुद्धाय, जय भीम. आज आम्ही दादर चैत्यभूमी या ठिकाणी आहोत. महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक, ज्यांनी आंबेडकरी चळवळीमध्ये आपल्या गीतांच्या माध्यमातून भरीव योगदान दिलं, फुले आंबेडकर चळवळीमध्ये आपल्या गीतांच्या माध्यमातून ज्यांनी चळवळ जोपासली, असे प्रभाकर पोखरेकर दादा यांचा आज या ठिकाणी अंत्यविधी होत आहे. आज सकाळी पहाटे त्यांचं निधन झालं आणि त्यानंतर रमाबाई आंबेडकर नगर या ठिकाणी अभिवादनासाठी त्यांचं पार्थिव ठेवण्यात आलं आणि त्यानंतर रमाबाई आंबेडकर नगरवरून त्यांची अंत्ययात्रा सुरू झाली. ती आज दादर चैत्यभूमी या ठिकाणी त्यांना अग्निदाह अग्निसंस्कार करण्यात येत आहे. त्या प्रसंगी प्रभाकर पोखरीकर दादांची जी ओळख आहे ती गीतांच्या माध्यमातून आहे. एक कवी, गीतकार, गायक, प्रबोधनकार असा त्यांचा प्रवास आहे. सुरुवातीच्या काळामध्ये ते पॅन्थरमध्ये सक्रिय होते. गीतांबरोबरच त्यांनी आंबेडकरी चळवळीमध्ये रामदासजी आठवले साहेब यांच्यासोबत त्यांनी काम केलेलं आहे आणि चळवळीला पोषक होतील अशा पद्धतीने आंबेडकरी गाणी, त्यामध्ये त्यांचे जे गुरु आहेत रमेशजी खेडकर यांची गाणी त्यांनी गायली, वामनदादा कर्डकांची त्यांनी गाणी गायली आणि पोखरीकर दादांनी जे असंख्य गाणी लिहिली, त्याचबरोबर जीवाला जीवाचं दान हे जे कॅसेट आहे ते सोनू निगम म्हणजे आघाडीचा जो गायक आहे हिंदी चित्रपट सृष्टीतला बॉलिवूडचा सोनू निगमने आंबेडकरी गाणी पोखरीकर दादांनी लिहिलेली गाणी गायली आणि देशभर ही गाणी पोचली. हे एक क्रांतिकारक असं पर्व होतं. हे चळवळीला त्याच्यातून फार मोठी ऊर्जा मिळाली. अशा पद्धतीने पोखरीकर दादांचा जो प्रवास आहे, रमेश खेडकरांची गाणी आणि नंतर प्रभाकर पोखरीकरांनी जी गाणी लिहिलेली आहेत ती गाणी ही महाराष्ट्रातल्याच नव्हे तर देशभरातल्या असंख्य, त्याच्यामध्ये हिंदी गाण्यांचा देखील समावेश आहे, कव्वालींचे कार्यक्रम आहेत ज्याच्यामध्ये असंख्य कलावंतांनी पोखरीकर दादांची गाणी गायली. आणि आज हा जो एक कलाकार आहे, आंबेडकरी कलावंत आहे, तो काळाच्या पडद्याच्या आड गेलेला आहे आणि आंबेडकरी चळवळीने, आंबेडकरी समाजाने त्यांना अशी एक श्रद्धांजली आज अभिवादन म्हणून घाटकोपर ते चैत्यभूमी अशी आपण अंत्ययात्रा पाहिलेली आहे. दादांच्या स्मृतीस क्रांतिकारी जय भीम, विनम्र अभिवादन, भावपूर्ण श्रद्धांजली, जय भीम.
महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक यांनी छाती ठोकस सांगू ये जगाला असं म्हणत अख्ख्या देशामध्ये भीमियान पोचवलं. त्या आंबेडकरी चळवळीच्या पॅन्थरपासूनच्या सुरू झालेल्या रणसंग्रामाचे साक्षीदार असलेले भीमशाहीर प्रभाकर पोखरीकर यांचं आज निधन झालेलं आहे. आपण या ठिकाणी आलेला आहात, काय सांगाल?
खूप दुःखद घटना आहे. एका आंबेडकर चळवळीचे गायक, विचारवंत भीमशाहीर, म्हणजे जो वामनदादा कर्डक, प्रल्हाद शिंदे, गोविंद म्हशीलकर, श्रावण यशवंते आणि त्या पिढीतले आज शेवटचे खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचे विचार, स्वाभिमानी विचार, एक आंबेडकर तरुणांमध्ये जे स्फूर्ती आणि जी ऊर्जा निर्माण करत होते ते भीमशायरीमधला एक भीमशाहीर कालकथित, म्हणजे बोलताना दुःख होतं, प्रभाकर पोखरीकर, त्यांना लाडाने आपण बुवा बोलत असत. खरं म्हणजे त्यांच्या जाण्याने आंबेडकर चळवळीमध्ये एक भीम शायरीमधला एक खरा विचार मांडणारा, एक आपल्या कवनातून, आपल्या गायनातून बाबासाहेबांचा स्वाभिमानी विचार जो पेरणारा आज आमच्यातून गेलेला आहे. मी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, युथ रिपब्लिकन पक्षप्रमुख मनोजभाई संसारे आणि मी स्वतः पक्ष अध्यक्ष सागर संसारे आणि तमाम आंबेडकरी स्वाभिमानी जनतेच्या वतीने, माझ्या संसारी कुटुंबाच्या वतीने मी त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन.
जय भीम. आज 24 फेब्रुवारी आदरणीय कालवश प्रभाकर पोखरीकर दादा हे आज आपल्यातून निघून गेलेले आहेत. त्यांचा जीवन संघर्ष असा खूप मोठा आहे. त्यांच्या जाण्याने चळवळीमध्ये कधीही न भरून येणारी पोकळी निर्माण झाली आहे. आज ते एक असे कवी गायक होते, त्यांची गाणी या प्रस्थापित व्यवस्थेतल्या प्रस्थापित गायकांनी गायलेली आहेत. अशा या एका महान कवी गायकास मी Rajendra Zende, Ashwaghosh arts and cultural forum या संस्थेच्या माध्यमातून त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. जय भीम.
जय भीम. आज महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण भारताचे आंबेडकरी चळवळीतील ख्यातनाम भीमशाहीर सन्माननीय प्रभाकर दादा पोखरीकर यांचं 24 फेब्रुवारी 2025 रोजी पहाटे दुःखद निधन झालेलं आहे. आता या ठिकाणी आपण जे उभे आहोत ते मुंबईतील दादर येथील चैत्यभूमी परिसरातील जे स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीमध्ये आता दादांचा या ठिकाणी अंत्यसंस्कार होत आहे. आपण पाहताय की माझ्या मागे अलोट गर्दी भीमसैनिकांची झालेली आहे. ही पोचपावती आहे प्रभाकर दादांच्या कार्याची. आपल्या युवा अवस्थेतील पॅन्थर ते आजचे भीमशाहीर, हा त्यांचा प्रवास केवळ साधा प्रवास नव्हता, अत्यंत संघर्ष करून हा प्रवास झाला होता. आणि या प्रवासातून त्यांनी छाती ठोकून सांगू हे जगाला इथपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार गावागावामध्ये मनामनामध्ये बिंबवले आणि ही पिढी पुन्हा होणं नाही. आज आंबेडकरी चळवळीच्या गायन संस्कृतीमध्ये एक जे पहाडी आवाज होता तो आवाज आज हरपलेला आहे आणि एक मोठी पोकळी आंबेडकरी चळवळीतल्या गीतकारांमध्ये झालेली आहे. ही पोकळी येणाऱ्या काळात कशी भरून निघेल यावर आपल्याला नियोजनबद्ध कार्य करावं लागेल आणि दादांचं आजपर्यंतचं कार्य आणि त्यांनी चळवळीला दिलेलं योगदान हे खरोखरच अनमोल आहे. आणि आम्ही सर्व तमाम मुंबईकर युवकांच्या वतीने, त्याचबरोबर दक्ष मुंबईकर समिती, 1000 चौरस फूट घर हक्क परिषद, बहुजन विचार मंच, SC ST association या सगळ्यांच्या वतीने दादांना या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली वाहतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.
रमाबाई कॉलनी या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या पाठीमागे जाहीर सभा आयोजित केलेली आहे. या ठिकाणी आपण उपस्थित राहायचं. याचं वेळ संध्याकाळी 6 वाजता आणि त्याचं आयोजन साहजिकच हे जे आहे.